तुमच्या समोर आता पन्नास पन्नासचे धावण आहे.
तर सोन्याला चारा टाकायचं काम आपण घेतलेलं आहे. जास्त जाऊन जाऊन जमणार नाही.
जोकरसाठी नक्की कमेंट टाका, कसं वाटलं तुम्हाला जोकर? म्हणजे दावणीला नवीन बैल आलेलं आहे तर कसं वाटलं ते?
की वासराने गटपास देखील केला होता आणि सिमीला उतरलं होतं, पण सिमीला दोन नंबर आला वासराचा. आता या साईडला आहे बिंजोडमध्ये खूप नाव गाजलेलं Bavrya पन्नास पन्नास. बघा बघा कशा पद्धतीने आपल्या मोठ्या सोन्याला दूध पाजावं लागतं.
पण गाठ बरी होते, रिकवर होते, अरे मेहनत देखील तेवढीच चालू आहे आपल्या मोठ्या सोन्याच्या मागे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघून समजलेत असाल की मी आज कुठे आलेलो आहे आणि इथे येण्याचं खास कारण देखील तसंच आहे, कारण की पन्नास पन्नास धावली धावणीला नवीन एक वासरू ॲड झालं आहे. तर त्या वासरूबद्दल आपण नक्कीच माहिती घेऊया आणि आपल्या मोठ्या सोन्याची तब्येत देखील बघूया कसे येते. आणि पूर्ण डेलीचं रुटीन तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला, तरी पण बघूया काय काय इथे चालू आहे.
तर सोन्याला चारा टाकायचं काम आपण घेतलेलं आहे. जास्त जाऊन जाऊन जमणार नाही. बघू खाते का. जवळ गेलो असतो पण तुम्हाला माहीत आहे नक्की त्याचा रिझल्ट काय असता. पण खूप मोठं असं काम आज केलेलं आहे, खूप छान वाटते. बघा कशा पद्धतीने खातोय Sonya पन्नास पन्नास. इथे आलो तर आपल्या बैलांसाठी बघा बीट आहे, खास करून खाण्यासाठी रोज बीट मक्का वगैरे असते आणि चालायला वगैरे घेऊन जातात. तुमच्या समोर आता पन्नास पन्नासचे धावण आहे आणि या बाजूला मोठा सोन्या, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या. आणि नेहमीप्रमाणे मी बोलतच असतो की बिंजोडमध्ये खूप नाव असं असलेला मोठा सोन्या. आताच आपण त्याला खाण्यासाठी बीट वगैरे दिलेलं आहे. तर बघा कसं शांतपणे आहे, पण त्याच्या जवळ जाण्याची गलती कधीच करू नका, कारण तेवढा तो ॲग्रेसिव्ह देखील आहे आणि त्याच्याजवळ फक्त त्याच्या ओळखीचीच माणसं जातात, ते पण टाप टाकल्यानंतर. आणि या बाजूला आपण छोटा मानक्या बघतोय.
आणि मेन कारण इथे येण्याचं हे आहे, ओळखलेत असाल तुम्ही की पन्नास पन्नास दावणीला नवीन वासरू ॲड झालेलं आहे. तर नक्की कोणता वासरू आहे, चला आता मी तुम्हाला नाव पण सांगतो. जोकर पन्नास पन्नास आणि पाठीवर आहे सिक्का, म्हणजे तुम्ही समजलेत असाल बैलाने गटपास देखील केले आहे. तर कुठे केलं आहे गटपास नक्की? तर बैलाने गटपास पुसेगावला केलेला आहे. कशी वाटली माहिती बघा, जोकरची फिटनेस देखील बघा. आणि पन्नास पन्नास दावणीला ॲड झाले आहे, म्हणजे नक्कीच येणाऱ्या वेळेत खूप नाव असं करणार आहे. आता या साईडला आहे बिंजोडमध्ये खूप नाव गाजलेलं Bavrya पन्नास पन्नास. बघा किती चप्पल चालाक. आणि पाठीवर बघा अजून पण पन्नास पन्नास मराठीमध्ये नाव लिहिलेलं आहे. आणि याबद्दल आपण लास्ट व्हिडिओमध्ये देखील माहिती दिलेली आहे की मराठीमध्ये नाव लिहिण्याचं काय कारण आहे. हेच नाव मराठीमध्ये आपल्या मोठ्या सोन्यावर आपल्याला बघायला भेटायचं. आपण मराठी होते त्याचं प्रतीक देखील आहे. आणि बावऱ्याची उद्या शर्यत देखील आहे, ती देखील आपण शर्यत कवर करणार आहोत. उसाटण्याला आहे उद्या, उसाटण्याला मैदान आहे, तर नक्कीच या सर्वांनी शर्यतीचा आपण आनंद देखील घेऊ. आणि शर्यतीबद्दल मी माहिती देखील देईन की कोणाची शर्यत आहे ते. आणि बावऱ्याला पण बघा बीट दिलेलं आहे, याच्या आधी मका वगैरे खाल्लेलं आहे आणि मीठ आणि दूध द्यायला थोडा लेट झालो, आता दूध देणार आहेत थोडा टायमात. तर काय वाटतंय तुम्हाला हे नवीन वासरू येणाऱ्या वेळात किती नाव करणार आहे? तुम्ही त्याचं रूप आणि फिटनेस वगैरे बघून नक्की गेस करा. आणि याला ट्रेन देखील करायचं काम आपला मोठा सोन्या करणार आहे. आणि प्रत्येक दावणीला असणं वासरू, जसं छोटा मानक्या झाला, बावऱ्या झाला, सर्वांना एकच नंदी म्हणजे आपला मोठा सोन्या ट्रेन करतो. आणि त्याला गुरु कॅप्टन सर्व करता धरता पन्नास पन्नास दावणीचं बोललं जातं. बघा कसं बघतं आपल्याकडे. आणि या बाजूला जोकर, काय तरी दादांनी यामध्ये बघितलं असेल नक्कीच, तेव्हाच आपल्या दावणीला आपल्याला दिसते. आणि तो देखील बघा कसा कॅमेराकडे बघतोय. नक्की कमेंट करून सांगा या वासरूबद्दल काय वाटतं तुम्हाला ते. प्रत्येकाने प्रत्येकाचं आज मत मांडा.
आणि मगाशीच मी बोललो की वासराने गटपास देखील केला होता आणि सिमीला उतरला होता, पण सिमीला दोन नंबर आला वासराचा. दोन नंबर येऊन वासराने नाव केलेलं आहे. बघा, वासराने एवढ्या वयातच एवढं मोठं नाव केलेलं आहे पुसेगाव अशा नामांकित असं मैदानात, जिथे आपण बोलतो की बैलगाडा क्षेत्रातील शेतकऱ्याची पंढरी आहे ती. खूप जुनी आणि नामांकित असं मैदान. तिथे आपण हरण्या आणि राजा यांना एक नंबर होताना बघितलं आणि त्याबद्दल देखील आपण माहिती दिलेली आहे पूर्ण. या बाजूला बघा बैलांच्या खाण्यासाठी वाडा, वाडा देखील रेडी करते. नाव काय तुझं?
अंकुश.
अंकुश रेडी करते. बघ अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि आता आपल्या मोठ्या सोन्याला
घेशील तर खिल्लार घे खिल्लार, याला लवता पण येईल.
आपण टाप टाकतोय आणि दूध देखील पाजणार आहोत. नजर बघा यार मोठ्या सोन्याची.
थांब रे, फोरशील काळी माझं काम पोरा.
हा ना, वाघाच्या जवळ जाणं म्हणजे मोठा असे काळीज लागतं. वाघ इथे शांत वाटतंय आणि अड्ड्यात तेवढा धुमाकूळ घालतोय.
आपल्याला
आणि त्याच्या बाजूलाच बघा छोट्या छोट्या मांजरी देखील आहेत, पण त्यांना तो काहीच करत नाही, पण आपल्याकडेच बघतो. बघा नजर बघा वाघाची. तर आता आपण बैलांना दूध देऊया, म्हणजे दूध पाजूया. तर अशा पद्धतीने आधी आपण बॉटलमध्ये भरतो. याबद्दल बॉटल्स आहेत बघा, आणि एक एक करून पाजतोय. आपल्या घरच्याच याचा म्हशीचा दूध आहे, म्हशीचा नाही हो, बावऱ्याला फक्त गाईचा.
हम्म सुन्या
बघा बघा कशा पद्धतीने आपल्या मोठ्या सोन्याला दूध पाजावं लागतंय.
चौथी आहे ना? चौथी आहे, चौथी आहे तरी पाचवी अशी चौथी आहे.
नक्कीच आपल्याला मोठा सोन्या लवकरच आता अड्ड्यामध्ये दिसणार आहे. खूप मेहनत चालू आहे फिटनेसवर. दादा पोहायला घेऊन गेलतो का आता का नाही ना?
नाही, दुसऱ्याला एक दिवस
ओके. रोज आंघोळ वगैरे इथेच केली जाते, पण पोहायला अजून तरी बरेच दिवस झाले घेऊन नाही गेले. जेव्हा पण जातील तेव्हा नक्की आपण दाखवू आपल्या चॅनलवर.
आता टाप काढल्यानंतर बघा कशा पद्धतीने ॲग्रेसिव्ह होईल तो. आता आपला बावऱ्या देखील दूध पितोय. अशाच पद्धतीने दूध द्यावं लागतं, नाही तर भरपूर नखरे करतात. काहीतरी तुम्हाला वेगळं वाटेल, पण यांना असंच दूध द्यावं लागतं. Bavrya उद्या शर्यत मोठी.
हा
द्यायचा.
यो पीठ चल थोड्या दिवसात.
दोन दिवस दोन दिवस पाणी गेला तो द्यायचं, पाणी नाही द्यायचं. त्यांना तर नका द्यावं, पण दूधच द्यायचा का नाही.
त्यांच्या शेटचं काम वेगळाच आहे ना. प्राजा म्हणजे प्राजा काला नाही.
आणि आपला छोटा मानक्या, शांत स्वभावाचा छोटा मानक्या, याला आताशीच एसन टाकलेलं आहे. एसन टाकताना मी व्हिडिओ नाही घेतला, कारण की ती वेगळीच अशी पद्धत आहे एसन टाकायची, ती आपण यूट्यूबवर नाही दाखवू शकत. पण आताशीच एसन टाकलेलं आहे. सध्या तो पूर्ण थंड झालेला आहे, भरपूर शांत झाला आहे. थोड्या दिवसात त्याला आराम देखील भेटेल. आपण सोन्याकडे आलो तर नक्कीच त्याची तब्येत वगैरे कशी आहे हे तुम्हाला मी अपडेट देत असतो. तर आताच मी दादांशी बोललो. खरं तर मला जयेश दादांशी बोलायचं होतं, पण जयेश दा इथे नाहीत, नाही त्यांचेच आपण बोललो असतो की त्याच्या मागच्या पायाला जी गाठ झालेली आहे ती गाठ म्हणजे बऱ्यापैकी तशी कवर झालेली आहे, पण ती गाठ राहीलच असं सीन आहे. हे त्याच्यावर जी मेहनत चालू आहे, जसं काही मी बोल बोललेलो तुम्हाला आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये पण की त्याला फेरा टाकायला आपण घेऊन जातो, पोहायला घेऊन जातो, रोज त्याची आंघोळ वगैरे केली जाते निर निर्गलीच्या पानाने. तर भरपूर मेहनत चालू आहे आपला मोठ्या सोन्याच्या मागे. नक्कीच तो आपल्याला अड्ड्यामध्ये परत दिसेल पण असेल अपडेट तुम्हाला मी देईन. पण गाठ बरी होते, रिकवर होते, अरे मेहनत देखील तेवढीच चालू आहे आपल्या मोठ्या सोन्याच्या मागे. Sonarpada ला येण्याचं खास कारण म्हणजे सोनार की माणसं आणि तसंच सोनार के नंदी खूप प्रेमळ आहेत. इथे आल्यावर वेगळीच अशी मजा येते, आनंद वाटते, ते तुम्हाला शब्दात देखील मी सांगू शकत नाही. तर जोकरबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की आपल्या मोठ्या सोन्याच्या पावलांवर पावलं ठेवून देखील हा देखील आता ट्रेन होणार आहे. आणि इथे शांत वाटणार जोकर आपल्या बिंजोडमध्ये या मैदानाच्या शर्यतीमध्ये लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघूया पुढचं नियोजन कसं कसं असणार आहे जोकरचं. पण आणि ही गोष्ट माझी नक्कीच लक्षात ठेवा की आता जोकरची फिटनेस कशी आहे आणि येणाऱ्या काही दिवसात या काही महिन्यात जोकरची फिटनेस बघू आपण कशी होते. कारण की पन्नास पन्नास दावणीला किती मेहनत करतात पडद्यामागचे कलाकार, प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकत, ते तर नक्कीच तुम्हाला माहीत आहे. कोणता नंदी असो, Bavrya असो, मानके असो या जॉन्टा असो, सर्व नंदींवर किती मेहनत करतात. सकाळी वगैरे चालायला घेऊन जातात आणि रोजचं शेड्यूल देखील असतं प्रत्येक बैलाला, तर ते तुम्हाला नक्कीच माहीत आहे. आता जोकरसाठी नक्की कमेंट टाका, कसा वाटला तुम्हाला जोकर, म्हणजे दावणीला नवीन बैल आलेलं आहे तर कसा वाटला ते. खास करून तुमच्यासाठी व्हिडिओ जेवढं लवकर आपल्याला शक्य होईल तेवढं लवकर. आता आपल्या मोठ्या सोन्याला आपल्या रेग्युलर जागेवर घेऊन जातो, कारण की सकाळी आपल्याला इथे बघायला भेटतंय या बाजूला एकदम शेवटला, आणि नंतरला आपल्याला इथे त्याची रेग्युलर जागा आहे तिथं.
दोन बैल पकड जरा.